बीड, लातूर, उस्मानाबाद, परभणी, नांदेड जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात पेशंट बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई येथे स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी येत असतात. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या पुढाकाराने लाखो रुपयांचा निधी राज्य शासनाकडून उपलब्ध झाला असताना व स्थानिक आमदार नमिताताई मुंदडा यांनी 1 कोटीचा निधी आपल्या आमदार फंडातून दिला असतानाही अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालयात उपचार घेत असलेले 11 कोरोनाबाधित रुग्णांचा मृत्यू झाला आहे. नातेवाईकांनी ऑक्सिजनची कमतरता असल्याचा आरोप रुग्णालय प्रशासनावर केला आहे, तर रुग्णालय प्रशासनाने ऑक्सिजन कमतरतेचा आरोप फेटाळला आहे. नाशिकच्या घटनेनंतर अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालयातील रुग्णालयांमध्ये अर्धा तासासाठी ऑक्सिजन बंद झाला होता, ज्यात 6 जणांचा मृत्यू झाला असल्याचा आरोप नातेवाईकांनी केला. या घटनेची गंभीर दखल घेऊन चौकशी करावी अशी मागणी भाजपच्या आमदार नमिताताई मुंदडा यांनी केली आहे. विशेष म्हणजे या घटनेची चौकशी करून नाशिकच्या घटनेमध्ये मृतांच्या नातेवाईकांना 5 लाख रुपयांची मदत सरकारने दिली होती. तशीच मदत अंबाजोगाईच्या घटनेमध्ये मृत झालेल्या रुग्णाच्या नातेवाईकांना द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
SRT Medical College and Hospital Ambajogai येथे ऑक्सिजन सप्लाय नाही भेटल्यामुळे 6 लोकांचा आज मृत्यू झाला आहे असं नातेवाईकांचा आरोप आहे. ही घटना एकदम गंभीर आहे आणि दुर्दैवी आहे. मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करते की आपण ह्या घटनेची हाय लेवल इन्क्वायरी करावी व आज नाशिकमध्ये जी घटना घडली ती सुद्धा एकदम दुर्दैवी होती आणि सरकारने जसे त्या पेशंटच्या नातेवाईकांना 5 लाख रुपयाचा मदत जाहीर केली आहे, तशीच मदत SRT medical college मधल्या आज पेशंटच्या नातेवाईकांना सरकारने जाहीर करावी ही मी विनंती करते.